तर गाईज, आईची जत्रेची तयारी करत घेतली आहे बघा. भाऊजी पण आहेत सगळे, आशू आहे, माने आहे, दाखवतो तुम्हाला. मी पण आलोय, हे मयादा पण आला, आपला लाइटिंग मॅन. काम चालू आहे, खूप भारी मेहनत चालू आहे. जत्रेला अजून तीन दिवस पडले, तर खूप आम्हाला आतुरता होते आईच्या पालखीचे. तर कलर मारत घेतले. तर भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
D J Umesh.
दार उघडा ठेव गाव देवी येतोय दर्शनाला, मनाची इच्छा पुरी कर ग येतय सांगायला. माझी गावदेवी माऊली खिडकाळी गावाची सावली.
D J Umesh.
दार उघडा ठेव गाव देवी येतोय दर्शनाला, मनाची इच्छा पुरी कर ग येतय सांगायला. माझी गावदेवी माऊली खिडकाळी.
भाऊजी काय करत घेतले?
लाइटिंग लावायला घेतली.
लाइटिंग लावायला घेतली. बाबा बाबा मायदा, <laughs> ए मायदा, लाइटिंग लावतोय. मस्त मस्त, एक नंबर हा मायदा. दरवर्षीप्रमाणे भाऊजी न मायदा सगळे सेवक बघा, आई माऊलीचे सेवक.
नंतर समजेल ना तुला. तो बघ ब्लैक ही भाई अकेला काम कर रहे हैं और देख रहे.
हा बिगरे तू, बिगरे तू, खाली चिडा पब्लिक को चिडा, काम मत कर. हा हा ना.
रहना है क्या तेरे को इधर?
तयारी होते आणि बघा आम्ही तो कुट्टी भरत घेतली आतमध्ये, साफसफाई पण करत घेतली ना. तिथं बघा भाऊजी बिवजी बॅनर बिनर लावताय. बाबाजीला पण घे, बाबाजी पण काम करतोय, लय वेळ हसतो, मजा करतो पोरांच्या. त्याला काम दिलं आता मी, तर जा तिथं जा, त्यांचा पण घे बघा बॅनर. हा.
हे माझ्याकडे घे बॉन्ड, हे माझ्या दे रे बॉन्ड, हे पटकन दहा- पाच मिनिटात चिपकून येऊ. हे रॉबर्ट एकदम असं पाहिजे ना, हा, एकदम ताणून एक नंबर.
ताणून ना. जरा पण देऊ आपण. थांब थांब, तिकडं पण जाईल, थांब.
नाही नाही
नर्दाने बॅनर पकडलाय. पोरं मस्ती करतात ते. हे आबिदा इथं कलर मारायला घेतला आबिदाने. मानस भाई.
ना दाखवतो ना बघा गाय गाय मंडळी आमची काम करते. हाफ ट्रॅक घातले मी पण आणि आमच्या चंग्या दादा पण आले. चंग्या दादा कसं वाटतं आईची जत्रा येता भारी वाटतं गाय.
बस जाम भारी जाम भारी.
हे बघा तयारी चालू आहे फुल जोरान. दादा जेवण वाटतं का? तर काय ते बघा आता इथं आम्ही सजवणार आहे, तर दाखवतो तुम्हाला सनी करंदे करून, ते दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. देऊळ बघू शकता तुम्ही किती भारी सजवले. मांडव बिंडव लावून आता नाव बी येणार आहे. दोघा भाऊच मेहनत करताय बघा. एक आपला बाबा आहे आणि दुसरा नितेश. नितेश सर तब्येत खराब आहे तरी आज जरा तो व्हिडिओ मध्ये दिसला नाही काही. मामा तू काय बोलू शकतो का? उद्या जत्रा आहे मग काय?
काय मामा खर्च नाही करत
उद्या जत्रा आहे आमच्या देवीची.
हा मग
मामा काय बोल.
स- चालू आहे डेकोरेशन चालू आहे आमचा.
डेकोरेशन चाललंय.
हा, आमच्या लेडीज पण पच्या फुलामध्ये
हा आमचे आमचे माई इव्हेंट वाले त्यांना विचारू. तर काय करणार दादा तुम्ही आतमध्ये?
काय नाही दादा, वर वर पावसाचे सरी पडणार आहे दादा.
पावसाची तरी पडणार आहे,
मग आता मोर उडणार आहे.
मोर उडणार आहे. हा बघा उद्या या पालखीला बघायला या, सगळ्यांना आमंत्रण आहे,
या बघायला उद्या पालखीला आग्र्याचं आमंत्रण आहे सगळ्यांना,
सगळं
दाखवतो नक्की या तुम्ही.
नक्की या.
सका लवकर या.
आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा, नक्की या.
सा साडेचार वाजता पालखी निघणार आहे.
हम्म सांग किती साडेचार वाजता सकाळी संध्याकाळी.
पालखी निघणार साडेचार वाजता संध्याकाळी, संध्याकाळी साडेचार.
हा बोल ना. हा एक मिनिट हा. तर काय आता असं आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. तर मंडळी बघा आपले ब्राह्मणपाड्याचे लेडीज पण बघा खूप मेहनत घेत आहे दरवर्षीप्रमाणे सगळे आहेत, दाखवतो तुम्हाला. इथं आई आहे, इथं वहिनी आहे. हा हे बघ इथं इथं आत्या बसली आहे, वहिनी बसली आहे, काकू बसली आहे, परत वहिनी बसली आहेत, आई बसली आहेत बघा. हम्म, काकू बसले तिथं. आता सगळे ब्लॉगर आलेत बघा इथं, काही तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. माई पण आहे. बघा तर आता इथं सजवाच आहे. माई मोबाईल घेतली इथं आतमध्ये बसलेत मंडळी थकून. हे बघा आपली पालखी पण आहे. काय बोलतोय काकू? सुई आणि मी नको नको बाबा, मी जाडा नाही, मी पातळ आहे. वडापाव बघा, वडापाव वडापाव बघा काय, वडापाव मोबाईल बघते. तुम्ही बघू शकता हा मोर आहे, हे मोराला वरती फिटिंग करणार आहे. आता बघा लावत घेतले डेकोरेशन. बघा माऊली पण आहे आमचे आरामा. इथं माई इव्हेंट वाले दुर्वेश नवीन ब्लॉगर आले. लाईक सफर सफर करा चॅनलला. तर काय पालखीला होडी पण आहे बघा, दाखवतो होडी. माणूस पेंट करतोय आणि भाऊ आपले भाऊ पण खाली गेलेत. हे बघा मासा कुठे आहे? मासा आपला ह्योच आहे ना? हे बघा गाईज, ह्यो मासा पण आहे पालखीवर. कसा वाटतो मासा? मासा नाव पण आहे बघा. हे बघा मी ऐकवले आई एकविराची आई गावदेवीची पालखी आहे. बघा इथून दाखवतो तुम्हाला. हे बघा समोर तो देऊल. तू रमा कलर बाबाजीला बघा तुम्ही, बाबाजी बघा. फुलवाली बाई, फुलवाली बाई बघा, फुलवाली बाई, फुलवाली बाई बघा काही.
झोपत ना माईक माईक झोपत ना, मग उद्या पालखी नाचतो तू.
बाबाजी ए फुलवाली बाई,
हे घ्या ना मारायला. हे कुठे गेले पोरं?
साडीवाला आला, साडीवाला
अरे उचल यार, नको करू मस्ती.
साडीवाला आला.
अरे उचल ना.
आई नाश्ता मागवले, नाश्ता बघा कशी परत सुटलेत आम्ही.
काय
अवतार बघा, रात्रीचा वाजला तीन.
अभी तो हो चालू.
नाश्ता करत घेतले बघा.
हात धुवायला पाणी कुठे रे?
ये ये ना इकडं, कुठं आला? गाईस टाइम बघू शकता तुम्ही, सकाळ झाली आमचे करता करता. बघा बाबा पण रांगोळी काढत घेतली मस्त चांगली. म्हणजे नको ना रे त्याला, का तंग करतोय, झोपू दे ना. हे बघा सगळ्यात जास्त यांनी काम केलंय. हा, हे बघा काम केलं बघा त्यांनी, झोपला बघा. शेपटे शेपटे आलं तर येडा गँग बघा सगळी. कोण उलटा आले? भाऊजी झोपला वाटतं बघा, थकला आता भाऊजी. एक पालखी दाखवतो काही तुम्हाला मी, ते सजवणार आहे. फायनली गाईस आई माऊलीचं देऊळ सजलंय, तुम्ही बघू शकता. बस
आनंद जायलाय तुझे बघताशी ग, जायलाय तुझे बघताशी. आई तुझे सेवेला लागलाय कोनू, आई तुझे सेवेला लागलाय कोनू. सोनू आई हानी ते मेलवनू, सोनू आई हानी ते मेलवनू. गंगूबाई करी ते तेलवानू गो, करी ते तेलवनू गंगूबाई.
तर गाईज बघा, अजून आता डोक्यात एक विचार आला, मांजाच्या काहीतरी काढू, तर मी काहीतरी काढला, त्याला विचारतो मी, तर तो बोलतो थांब डिझाईन होती. ब्लॅकी काय
हे भाऊ कट करते काय ब्लॉग मध्ये टाकू नका.
नाही रे, भारी काढले डिझाईन, काय पण असू दे, राहून दे. हा, डांबला
काय काढलंय काय माहिती, त्यालाच नाही माहिती.
डांबल्या फर्स्ट टाइम नाईट केलं. तर मंडळी फायनली आमचा डेकोरेशन वगैरे झाला आहे, सेटअप वगैरे रेडी केला आम्ही, तुम्ही बघू शकता पाठीमागा. आणि आता सकाळचा वाजला साडेपाच, तर झाडू बिडू मारून सगळे आता बाकीचे झोपलेत, आम्ही एवढे जण थांबलो आता. दिवस काला झाला आमचा, रात्री काली झाली. तर आम्ही भेटू आता सकाळी आणि उद्या टी शर्ट आणायला पण जायचं आहे. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहे. लाईक करा, शेअर करा, सफर सफर सध्या सफर करा. आणि काल्याला <laughs> जंगलातनं वाघ आले आमचा. <laughs>